नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सामाजिक संदेश देत अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचा गणेशोत्सव साजरा. सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवात अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाच्या वतीने गणरायाच्या आराधनासोबत सामाजिक उपक्रम आणि जनजागृती संदेश दिले जात आहेत. यावर्षी मंडळाने होलोग्राम यंत्राच्या सहाय्याने देशातील वर्षभरातील घडामोडी दाखवून पाणी वाचवा, झाडे वाचवा हा महत्त्वाचा संदेश भाविकांपर्यंत पोहोचवला आहे. गणेश उत्सवाच्या काळात मंडळाकडून मोफत वैद्यकीय शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान असे उपक्रम राबविण्यात आले आहेत. मंडळाचे अध्यक्ष अमोल वाजे यांनी सांगितले की गणेशोत्सव हा समाजासाठी सकारात्मक बदल घडवून आणण्याची संधी असून यावर्षी डिजिटल यंत्रणाचा वापर करून मंडळाने सामाजिक संदेश प्रभावीपणे पोहोचवला आहे.
अखिल वडवली सामाजिक मित्र मंडळाचं हे आठवं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सामाजिक हा विषय आपण मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या वर्षी ज्या ज्या घडामोडी घडल्या जानेवारी महिन्यापासून तर आत्तापर्यंत, त्या दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही हे पाणी वाचवा, झाडे वाचवा, त्याचप्रमाणे गड संवर्धन करा गड किल्ल्यांचं, हा मेसेज पण आम्ही दाखवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे पहलगाम येथे झालेला आतंकवादावरती जे भारताने जे प्रत्युत्तर दिलं ते आपण या इथे दाखवण्याचा AI माईकच्या माध्यमाने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अशी ही यंत्रणा जी आहे अंबरात पण सर्वप्रथमच आपणच वापरली आहे. मागील 3 वर्षापासून वापरत आहोत आणि याच्या अनुषंगाने आपण माध्यमातूनच आपण समाज प्रबोधनाचं कार्य करत आहोत. तर सदर आपलं हे डेकोरेशन करण्यामध्ये आमच्या मंडळाचे सुनील कंपूर, विलास दसरे यांनी अहोरात्र मेहनत घेऊन हे डेकोरेशन बनवलं आहे. तसेच आमच्या मंडळातील बाबा चव्हाण यांनी या क्लिपला आपला स्वतःचा आवाज दिलेला आहे. याला होलोग्राम असं एक यंत्रणा आहे, होलोग्राम नावाची, ते ट्यूब होलोग्राम आहे, ती आपण वापरायची केलेलं आहे. म्हणजे 3D आणि 5Dमध्ये असते, ते आपण केलेलं आहे. पुढच्या वर्षी आपण अजून अद्ययावत तंत्रज्ञानामध्ये दाखवून अजून वेगळा विषय मांडण्याचा प्रयत्न करू आणि आपण गणेशोत्सवाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करू. गणेशोत्सवाच्या दरम्यान आपण विविध सामाजिक कार्यक्रम राबवत असतो. त्याच्या व्यतिरिक्त पण आपण वर्षभर कामं राबवत असतो. पण गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण मेडिकल कॅम्प, तसंच लहान मुलांना वह्या वाटप आणि गोरगरिबांना उद्या भंडारा वाटप अशा प्रकारचा आपण उद्या कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे अजून जे गरजवंत आहे आणि त्यांना आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम शेवटच्या दिवशी आपण करण्यात येणार आहे. ते सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी.
माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक केले. त्यांनी म्हटले की सांस्कृतिक परंपरेसोबत समाजहिताचे कार्य करणे ही काळाची गरज असून मंडळाने आदर्श निर्माण केला आहे.
हा गणेशोत्सव राखूया पर्यावरणाचे, ठेवूया पर्यावरणाचे भान आणि वाढवूया मराठी उत्सवाची शान, अशाच पद्धतीनं या अंबरनाथचा उत्साह असताना आपल्या वडवली विभागातील अत्यंत सामाजिक प्रबोधन करणारं असं अखिल वडवली सामाजिक मित्रमंडळ यांच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रम तर केले जातात, परंतु गणेशोत्सवाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जो गणेशोत्सव आहे तो सर्वांना एकत्रित आणण्यासाठी आणि समाज प्रबोधन करण्यासाठी आहे. तर हे समाज प्रबोधन करण्याचं काम या अखिल वडवली सामाजिक मित्रमंडळाच्या देखाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी होतं. दरवर्षी वेगळ्या पद्धतीचा देखावा या गणेशोत्सवाच्या माध्यमातून केला जातो आणि आपण पाहत असाल, ह्या वर्षाचं तिसरं वर्ष आहे. या वर्षी पण ज्या काय ज्वलंत घटना ह्या देशामध्ये घडलेल्या आहेत, त्याच्या घटनेवरती प्रतिबिंब म्हणून लोकांना माहिती व्हावं, मग ती पहलगामसारखी दुर्घटना त्या ठिकाणी असेल किंवा अहमदाबादचं त्या ठिकाणी विमान दुर्घटना असेल अशा, आणि त्याचबरोबर स्वतःच्या सामाजिक नैसर्गिक जबाबदाऱ्या कुठल्या कुठल्या आहेत, त्यामध्ये जलसंवर्धनाचा असेल, किल्ले संवर्धनाचा असेल, पाणी जपून वापराच्या विषयीचा संदेश असेल, असं विविध अंगी असा आजचा हा देखावा आहे. तो देखावा AIच्या होलोग्रामच्या 3D टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अत्यंत प्रभावी असे टेक्नॉलॉजी वापरून ही आमचा अमोल वाजे असेल, रघुनाथ वाजे असेल, सुनील कंपूर असेल, अनेक मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी अत्यंत जागृतपणे हे जनतेसमोर, लोकांसमोर, गणेश भक्तांसमोर आणण्याचा प्रयत्न करतात. आणि मी शिवसेनेचं काम करत असताना ह्या विभागाचा प्रतिनिधी म्हणून मला अत्यंत अभिमान वाटतो की नेमकंपणानं, वेगळंपणानं काम करण्याचं ध्यास घेतलेलं हे अखिल वडवली सामाजिक मित्रमंडळ आहे आणि त्यांचं मी मनापासून त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि असंच त्यांना उदंड आयुष्य, गणरायाला सुद्धा विनंती करतो, आमच्या कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य त्या ठिकाणी लाभो आणि त्यांच्या हातून अशीच चांगली सेवा त्या ठिकाणी घडत राहू. धन्यवाद.
गणपती बाप्पा
मोरया.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.